नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसला सर्वात मोठा धक्का, मुंबईतील बडा नेता शिंदे गटाच्या वाटेवर जाणार असल्याची माहिती. काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर रोज बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीला अवघे काहीच महिने राहिलेले असताना काँग्रेसच्या गटातून मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा काँग्रेसमधून बाहेर पडणार असल्याची माहिती आहे. ते आपल्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामाही देण्याची शक्यता आहे. काँग्रेसला रामराम करत मिलिंद देवरा हे शिवसेनेत प्रवेश करण्यात असल्याची शक्यता आहे. देवरा शिवसेना शिंदे गटात जाण्याची शक्यता आहे. जर मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर काँग्रेससाठी हा मोठा धक्का असेल. देवरा जर शिंदे गटात गेले तर शिवसेना आणि पर्यायाने महायुतीची ताकद वाढणार आहे.